नमस्कार मंडळी, उपवासाचे दिवस सुरू होत आहेत आणि आपल्याला उपवासाचं काहीतरी चांगलं म्हणजे हेल्दी पण हवं असतं आणि जरा चवीलाही छान. तर त्यासाठी आपण आज करणार आहे रताळ्याचा खीस. रताळी या दिवसात सर्वत्र मिळतात बघा, बारा महिने रताळीही मिळतातच. तर रताळ्याचा खीस सर्वांनाच आवडतो, उपवास असो अथवा नसो. तर त्यासाठी रताळ्याचा खीस कसा करायचा आहे, पचायलाही हलका आहे हा. तर पाहूया तर आपण पटकीने होणारा रताळ्याचा खीस. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि आवडला तर लाईकही करा. आपले बरेच उपवासाच्या पदार्थाचे व्हिडिओ आहेत, तेही तुम्ही सगळे पाहत राहा. मंडळी, आपण उपवासासाठी रताळ्याचा खीस करणार आहे. त्यासाठी अशी आपण रताळी घेतलेली आहे. ती अर्धा किलो रताळी आहे. साधारण चार पाच माणसांना याचा भरपूर खीस होईल. ही अशी आपण पहिल्यांदा साईडची बाजू आहे ही कापून घ्यायची आहे. आणि बरेचदा बघा रताळी आजकाल किडकी असतात, म्हणजे पूर्वी नसायची पण आजकाल असतात. त्यामुळे मी असं हे काढून घेते. बघा इथे दिसतंय, असं मला वाटतं की कीड वगैरे आहे की काय, म्हणून मी हे असं स्वच्छ करून मग त्याची सालं सगळी आपण काढून घ्यायची आहेत. अशी आपण पटपट सालं काढून घ्यायची. उपवासाचे पदार्थ नुसता उपवास असेल तरच नाही, एरवी घरात सगळ्यांना आवडतात. आणि रताळं कसं हे पौष्टिक पण आहे, आपल्याला माहिती आहे, एकदम चांगलं आहे खायला. त्यामुळे आपण रताळ्याचा खीस एरवी ब्रेकफास्टला केला तरी काही हरकत नाही. रताळी काळी पडू नयेत म्हणून मी अशी ही पाण्यात ठेवली आहे, खिसेपर्यंत तरी काळी पडणार नाही. आता असं आपण खिसणीवरती खिसून घ्यायचंय, भिंतीला टेकवायचं आणि लगेच खिसायचं, म्हणजे खिसलं जातं. हे बघा, असं आडवंच धरायचं, वेळ नाही लागत. अगदी छान पांढरा शुभ्र खीस आपला होतो. हा स्वच्छ झालेला आहे सगळा. असा आपला सगळा खीस खिसून झालेला, सगळी रताळी आपली खिसून झालेली आहे. आपण आता पुढची तयारी करूया. इथे आपण कढईमध्ये हे एक ते दीड टेबलस्पून तूप घालणार आहे. तुम्ही रिफाईंड वापरत असाल तरी चालेल, तुपामध्ये कधी चव छान येते आणि आपण उपवासाला मोस्टली तूप खातो. आता तूप तापलंय, त्यामध्ये आपल्याला जिरे एक चमचा घालायचे आहेत आणि मिरची, हिरव्या मिरच्या त्यात लाल घेतल्यात थोड्या तरी चालेल. असं अगदी एक मिनिट परतून लगेच इथे आपण खिसलेला खीस घालायचा आहे. रताळ्याचा खीस असा सगळा घालायचा. आता भरपूर वाटतो, केल्यावर तो मऊ होतो.
छोटे तुकडे पण मी असे बारीक करून घातले. आता हे हलवायचं सगळं. मुद्दाम मी नॉनस्टिक पॅन घेतलाय, नाहीतर तो कढईत वगैरे केला ना तर खीस चिकटतो, म्हणून आपण काय करायचं, शक्यतो नॉनस्टिक घ्यायचं आणि मग मंद गॅसवर पण छान होतो तो असा. याला आता आपल्याला वाफ येऊ द्यायची आहे, नंतर मीठ घालणार आहे आपण. झाकण पण ठेवणार आहे मी लगेच. अगदी दोन मिनिटं झाली, मी झाकण काढते. सगळं असं आपण मिक्स करायचा आता हा. आणि यामध्ये आपल्याला साधारण एक अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालायचं आहे बघा. त्यानंतर साखर ऐच्छिक आहे, पण थोडी साखर ही लागते चवीला. एक चमचा आपण साखर घातलेली आहे. यासाठी आपण एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतले, म्हणजे अर्धा किलो रताळी आहे तर एक वाटी कूट भरपूर होतं. तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि त्यातमध्ये पण अशी वाफ आली. आपण आता शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. हे बघा, तुम्हाला पाहिजे तेवढ्या प्रमाणात साधारण मी एक वाटी घेतलंय. अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत राहा Aparnaskitchen. जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. आता याला आपण वाफ छान येऊ द्यायची. उपासाला असा हलका आहारच कधीही चांगला, इतर फार करण्यापेक्षा. नवरात्राच्या उपवासाला सतत उपास असतात, त्यामुळे तर काय आपल्याला फार जड पदार्थ खाऊनही चालत नाहीत. पुन्हा वाफ येऊ द्यायची, रताळं कच्चं राहून उपयोग नाहीये. असा हा आपला रताळ्याचा उपवासाचा खीस तयार झालाय. राहिलेलं एक चमचाभर तूप होतं ते आपण आता झाल्यावरती घालायचे. गॅसही बंद केलाय आपण, म्हणजे चव छान येते तुपामुळे. आणखीन सगळंच एकदम नाही घालायचं. तुम्हाला व्हिडिओ कसा काय वाटला लगेच तुम्ही लाईकही करा.